साहिल काय करतो?
साहिल पप्पी घेतो.
कोणाला?
आयटमची पॉकेटाची अशी.
हा, कुठं आहे कुठं आहे? नको तो फोटो नको दाखवू.
चुम्मा तरी दे मला.
ठीक आहे, चालेल.
विचार विचार त्याला विचार आता आल्यावर विचार. इंटरव्ह्यू घे, इंटरव्ह्यू. दादा मी घेतो, मी घेतो.
मी ऐकलं ते खरं आहे काय?
तू खेळायला जाताना पॉकेटला लवरचा फोटो आहे तिथे पप्पी घेतो.
खरं आहे तर मित्रांनो, तर आम्ही आज आलो आहे निवळी तारेवाडी आणि हात सॉरी हातकंबा तारेवाडी या मैदानावर खेळायला. निवळी रावण निवळी रावणवाडी यांनी मॅच भरवले आणि त्यासाठी आम्ही खेळायला आलो आहे आणि आम्ही आज एक मॅच जिंकलो आहे. आणि
काय बोलायचं?
मुंबईतून जानेमाने फलंदाज प्रवीण कारकर यांचे आग
हे माझे हे माझे आयकॉन दाखव ना, आयकॉन.
आणि हे दोन आयकॉन कोण? प्रशांत आणि कोण?
खास मुंबईवरून मागवतो.
हे हे रोशन आणि आशिष बाईत दोन I icon player आहेत. काय तुम्ही काय करणार? बॅटिंग करणार, बॉलिंग करणार, काय करणार? ऑलराऊंडर.
आमचं कसं माहिती आहे का, आता तुम्हाला सांगायचं म्हणजे अशी परिस्थिती आहे,
भेटेल आता.
हां,
आमची पोरं जमा करत अजून आम्ही
टीममध्ये
पोरच नाही, चौघेच आम्ही.
किती? चारच पोरं.
आता बघू काय होतं पुढे.
म्हणजे तुमचं अजून प्लेअर पासून जमवा जमव करायचे आहे.
हा, प्लेअर जमा जमी टेन्शन आलेलं.
ए प्रथम बॅट घे, बॅट घे तिथून.
आम्ही एवढं आहे की आपण डायरेक्ट फायनल फायनल
डायरेक्ट फायनल
ते मोठं बक्षीस आमचंच आहे पहिलं.
विकत घेऊ शकतो आम्ही.
कसं पैशाने सगळं विकत घेता येतं ते आम्हाला माहिती आहे, पण इथं तसं नाही आहे भावा.
आम्ही फायनल डायरेक्ट घेऊ विकत. हम्म
पैशाने.
बंधू सांगतो तुला.
Bye bye. A best of luck. हा कोण? Siddhu, Siddhu icon player, Siddhu bye. चला ये. हा Yogesh, Yogesh Gotad icon player, bowler ना? बॉलर बॉलर. चला तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय नरबे नरबे फाट्यावर. तिकडे मॅच आहेत, वन डे फिनिश. तर आम्ही आता सगळी टीम निघालो तिकडे. चला. कोणाला कोणा त्यांना काय सांगायचं?
त्यांना सांगितलंच का आधी?
चला तुम्ही. हा तर मित्रांनो, आम्ही आता नरबे या ग्राउंडवर आलेलो आहे. हे बघा, हे ग्राउंड आहे. आता आमची ह्या नेक्स्ट मॅच लागेल थोड्या वेळात, बघूया काय होतं ते.
एकोणचाळीस धावांचं आव्हान ठेवलं आहे खरं संघासमोर.
तुम्ही किती जिंकलात आहे?
पाचशे दोन संघांमध्ये होईल.
एक जिंकलात आहे. आता कोणावर आहे?
दोन्ही संघाच्या संघनायकाने पॅव्हलियनमध्ये यायचं आहे.
ए जा ए
करून घ्यायचे.
ब्लॉग बनवतो. तर मित्रांनो, आता आमची मॅच लागले पाचटे संघाबरोबर. साहिल ये, एंट्री फी घेऊन जा. नऊशे रुपये घ्यायला सांगा, पैसे नाही, दारिद्र्य रेषेखाली सांग कमेडी. जायचं.
चला मित्रांनो, आता आमची मॅच लागते थोडा, बघूया काय रिझल्ट मिळतो तो.
तुम्ही किती
हा बघा रिझल्ट केवढाचा.
हा रिझल्ट महत्वाचा आहे. आणि मित्रांनो, निवळी फाट्यावर आहे ना ह्या हा आमच्या रवी मामाने कॅच सोडला, वाट लावलं मॅचची पूर्ण. काय हे हे हसतोस काय? हे ना हसायचं नाही, सिरियस बी सिरियस भाई, सिरियस हो.
आम्ही उद्या जाणार
चे सदस्य रामा घाणेकर आणि या ट्रॉफी आहेत बघा.
अनाऊन्स केली चॅलेंजर आणि आले समोरची टीम खेळाय कोण तयार नाही, मग डायंजरला लावली बारा बारा बारा
हे फालतू काय बोलू नका रे. टॉर्च उडवलास? टॉर्च प्रवेश दिला काय?
एवढे मोठ्या टीम बोलल्यावर तर घाबरणारच ना तू. आयकॉन सगळं आहे.
गोल असं झालं, त्याच्यामुळे लेट झाला.
हे
पंच विकी सर आणि अभिनय सर सामना सुरुवात करत आहेत.
शाहीर शाहीर रे शाहीर.
खरंच संघाकडून एवढ सलामीची जोडी मैदानावर तैनात होते. सौरभ आणि रोशन दोन आक्रमक खेळाडू मैदानामध्ये तैनात होत आहेत.
तर मित्रांनो, आता टॉर्च टॉर्च उडवतात, बघूया कोण टॉर्च जिंकतात ते. आणि काट आलेला आहे आणि आम्ही आता टॉर्च विन झालोय. चलो चलो, टॉर्च विन झालोय मित्रांनो आम्ही आता.
अरे
मला दिलं तर
अरे तुला गिफ्ट काय आहे?
स्ट्राईकला रोशन, नॉन स्ट्राईकला फलंदाज मैदानामध्ये तैनात झाले.
हे काच घ्याय, काय घ्यायचं काय घ्यायचं? ए पोरांनो काय घ्यायचं?
हसत खेळत शतकवाडी संघाकडून एक स्टार गोलंदाज पहिली गोलंदाजीसाठी येऊ शकतोय.
बरं आले. पाण्या कुठं आहे? आहे ना,
मुततोय.
दिसला तो, दिसला.
किती दुसरी की पहिली?
इधर इधर
ह्याच्यातनं बॉल उठणार नाही रे, पडला की
उगाच हे उगाच फालतूगिरीमध्ये जाऊ नका, आपण एकदम व्यवस्थित खेळायचं आहे.
ह्याच्यातनं बॉल काय मारलास ना.
मित्रांनो, आमची फिल्डिंग झालेली आहे आणि आम्हाला पंधरा रन चेस करायचा आहे. बघूया तीन ओव्हरला पंधरा बॉल पंधरा रन, बघूया चेस करतात काय आमचे ओपनर बॅट्समन प्रणित खापरे आणि साहिल खापरे. काय आलं
ए पिके, तुझ्या बॅटीचं कव्हर कुठे आहे? ह्याच्यात नव्हतं.
घाल एक घाल.
साहिल? दोघांनीच आहे बघ, प्रेशर बी काय नको. पंधरा बॉल पंधरा, समजलं ना?
कॅच काढून दे ना, दगड घालीन डोक्यात.
बघूया आता काय आम्ही मॅच जिंकतो काय.
काय बघूया.
तर मित्रांनो, मॅचचा रिझल्ट झाल्यावर तुम्हाला दाखवतो. बघूया आम्ही मॅच विन होतो काय.
सर्व लाईनमॅनने आपापली जागा घ्यायची.
काय रे काय यांचं काय मॅटर
काय रे दोघं काय
ए पॉकेट पॉकेट टाको, पॉकेट टाको, ए पॉकेट टाको.
परिस्थिती वाईट आहे.
पॉकेट दाखव, पॉकेट दाखव थोडं.
कशा टाकीत होता त्याला.
सुरेख खोदून मला चेंडूला आणि हा चेंडू
कुठं आहे रे बॉल? तर फायनली आम्ही एक मॅच विन झालेलो आहे.
संघासाठी पंच रामासर
चला पार्टी होऊ द्या.
आता आम्ही घरी जातो.
गडबड नाही करायची आहे.
आम्ही आम्ही आमचं असं ठरलेलं आहे, आम्ही तर बशील
तुमच्यावर आहे, तुमच्यावर आहे, गडबड करा नाही का, तुमच्यावर आहे.
ऑल वर्सेस
मारणार.
चला.
दिवाळीच्या उरलेला लाया येऊन दे.
नांबे.
हा साहिल काय करतो रे?
नाही नाही, त्याच्यामुळेच आम्ही वाटतं मॅच जिंकतो आहे, होय ना?
खाली मोबाईल आहे तो बघ, आम्ही तिथं करायला सांगितलेलं.
चालेल, चला चला. आमची दुसरी मॅच सुरू झाली आहे. एक इनिंग झाले आणि या दोघांनी नाबाद. हे किती रन झाले आपले?
हमने फोर्टी फाईव्ह रन मारे है.
फोर्टी फाय रन, पंचेचाळीस रन मारलेले आहे. सेहेचाळीसला विन आहे. चला तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय खेळायला दुसरी इनिंग. चला बाय, भेटू नंतर विन झाल्यावर. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आम्ही दुसरी मॅच पण विन झालेलो आहे आणि आता आम्ही सेमीफायनलला गेलो आहे. चला,
पंकजा लग्नाला आलाच वाटतं.
फेविक्विकने मी चिपकवीन.
हे बघा बंटी, तुला कसं वाटतंय सेमीफायनल गेला?
काय नाही, आम्ही सेमीफायनलला गेला आणि आता बक्षीस आमचा पहिला पक्का आहे आणि इथं आम्ही बक्षीस मारून
ही ही फायनल महत्वाची आहे.
मान्या, सेमीफायनलला गेलो आपण, माहिती आहे ना?
जाणार आहे. हे आता ए सोनू
हा
पस्तीसच्या पाण्या पस्तीसच्या वर पाहिजे. हम्म, मा बोलला रामा.
चल. मित्रांनो, सेमीफायनल मॅच आम्ही हरलो आहे आणि आता आम्ही घरी आलो आहे. चला, थोडंसं बॅड लक झालं, बॅड लक आमचं. चला भेटू आपण उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि न- नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय. साहिल काय करतो?
साहिल पप्पी घेतो आयटमची पॉकेटाची अशी.
कोणाला? हा, कुठं आहे कुठं आहे? नको तो फोटो नको दाखवू.
चुम्मा तरी दे मला.
ठीक आहे, चालेल.
इंटरव्ह्यू घे, इंटरव्ह्यू. दादा मी घेतो, मी घेतो.
मी ऐकलं ते खरं आहे काय? तू खेळायला जाताना पॉकेटला लवरचा फोटो आहे तिथे पप्पी घेतो.
खरं आहे.